तर बघा काय बातमी आहे. शिक्षक शिक्षकेतर अभिलेख अपलोडसाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. महाराष्ट्रातील सर्व शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवा अभिलेख ऑनलाईन अपलोड करण्यासाठी शिक्षण आयुक्तांनी दिलेली अंतिम मुदत आता पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी ती मुदत एकतीस ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंत निश्चित करण्यात आली होती. मात्र राज्यातील शाळांनी आलेल्या विविध तांत्रिक व प्रशासकीय अडचणीमुळे काम पूर्ण होणं कठीण झालं होतं. गणेशोत्सवाच्या सुट्ट्या, अपुऱ्या मनुष्यबळाची समस्या, ऑनलाईन प्रणालीतील तांत्रिक त्रुटी आणि शाळेत कामकाजाचा कामकाजाचा ताण यामुळे अनेक शाळांमध्ये अभिलेखे वेळेत अपलोड होऊ शकले नाही. त्यामुळे स सध्या राज्यभरात एकूण पंचेचाळीस टक्के कामकाज पूर्ण झाले असून उर्वरित अभिलेख अपलोड करण्यासाठी शाळांना अधिक वेळ देण्यात आला आहे. शाळांनी डी डी ओ वन व टू पातळीवर नियुक्त सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख अपलोड करणं आवश्यक असल्याचे परिपत्रात स्पष्ट करण्यात आलं आहे. ही प्रक्रिया अपूर्ण राहिल्यास वेतन वितरण व सेवा अनु अनुमोदन प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊ शकतात, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. तसेच सर्व अभिलेखाचे अपलोडिंग बंधनकारक असून शाळांनी ही जबाबदारी गांभीर्याने पार पाडावी असे आदेशात नमूद करण्यात आलं आहे. या मुदतवाढीसाठी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष तानाजी कांबळे यांनी याबाबत पत प्रतिक्रिया देताना सांगितले की ही मुदतवाढ म्हणजे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.